गणपती म्हणजे बुद्धी, सुख आणि सौख्याची देवता. त्यामुळे गणेशोत्सव आनंद, चैतन्य आपल्यासोबत घेऊन येतो. महाराष्ट्रात गणेशोत्सवासाठी मुंबई आणि पुणे ही दोन शहरं अतिशय प्रसिद्ध आहेत. मात्र एकेकाळी मुंबई गणेशोत्सवामधील एका प्रथेमुळे चांगलीच कुप्रसिद्ध झाली होती. मुंबईमध्ये गणेश चतुर्थीला एकेकाळी लोकांवर दगडफेक केली जायची. यातून अनेक लोक जखमी व्हायचे. मात्र ही अशी दगड फेकायची परंपरा का सुरू झाली हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याकडे परंपरागत चालत आलेला एक समज आधी पाहणं आवश्यक आहे. चतुर्थीला चंद्राला पाहू नये, त्याचं मुखदर्शन होऊ नये अशी एक परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे या दिवशी चुकून जरी तुमचं चंद्रदर्शन झालं तर आपल्यावर एखादा आरोप होतो, आळ घेतला जातो, जो गुन्हा आपण केलेलाच नसतो. यासाठी पुराणातली एक गोष्टही सांगितली जाते. एकदा गणपती आपलं वाहन उंदरावर बसून जात असतो. त्यावेळी त्याचा तोल जातो आणि तो घसरतो. हे पाहून चंद्राला हसू येतं. मात्र गणपतीला त्याच्या अशा वागण्याचा राग येतो आणि तो चंद्राला शाप देतो की आजपासून तुझं तोंडही कुणी पाहणार नाही. एखाद्याने समजा तुझं तोंड पाहिलंच तर त्याच्यावर खोटा आळ येईल. नंतर चंद्रानं तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतलं आणि शापातून त्याची मुक्तता झाली. पण भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन केलं तर आपल्यावरही खोटा आळ येईल अशी परंपरा जनमानसात खोलवर रुजली. त्याला कारण म्हणजे दुसरी एक अशी गोष्ट जी भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे. एकदा श्रीकृष्णांनी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिला होता. त्यावेळी त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ घेतला गेला. नंतर भगवान श्रीकृष्णानं संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे त्या आळातून ते बाहेर पडले. त्यामुळेच आज अपवादात्मक स्थितीत असली तरी पूर्वी ही परंपरा फार मोठ्या प्रमाणावर पाळली जायची आणि त्यामुळे मुंबईतील लोक चंद्राचं दर्शन चुकूनही होऊ नये यासाठी त्या दिवशी घराबाहेर जाणंच टाळायचे. परंतु काही अपरिहार्य कारणामुळे बाहेर पडावंच लागलं तर चंद्रदर्शनाचा आळ दूर होण्यासाठी दगड मारण्याची प्रथा होती. मात्र काही विघ्नसंतोषी लोकांनी याला विकृत स्वरूप दिलं आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर विनाकारण दगडफेक करायला सुरुवात केली. हळूहळू मग हे लोण मुंबईच्या सगळ्याच भागामध्ये पसरलं. या अशा परंपरेचा फायदा घेऊन अनेक जण रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना दगड मारून त्यांना लुटायचे. त्याचप्रमाणे अनेक लोक इतरांच्या घरादारांवरही दगड मारायचे. यातून अनेक वेळा लोक जखमी व्हायचे. काही वेळा तर वर्मी घावही बसायचा. हे सगळं पाहून मुंबईतले गुजराती, पारशी मंडळी याला दगड मारायची चतुर्थी म्हणजेच ढगळा चोथ असं म्हणायचे. मात्र या परंपरेचा खूपच अतिरेक झाल्याने सरकारवर प्रचंड दबाव आला आणि मग त्यांनी कायद्यानेच ही प्रथा बंद केली. तरीही काही जण न जुमानता जाणीवपूर्वक आपल्या फायद्यासाठी किंवा विकृत आनंदासाठी दगडफेक करायचे. त्यावेळी मग अशा लोकांना पकडून तुरुंगाची हवा खायला पाठवलं जाऊ लागलं. अशाने आपोआपच इतरांवरही जरब निर्माण होऊन ही परंपरा कायमची नष्ट झाली.
गणपती ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे आपल्यासारख्यांनी बुद्धीचा वापर करून समाजाचं अहित होईल, समाज स्वास्थ्य बिघडेल अशा प्रकारे कोणतीही प्रथा परंपरा चालू करणं किंवा पाळणं धोक्याचं ठरतं. तेव्हा आपण या गणेशोत्सवानिमित्त बाप्पाला वंदन करून या अशा कुविचारांपासून आपल्याला दूर ठेवण्याची प्रार्थना करूयात. आपल्यालाही अशी काही वेगळी प्रथा माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला ती सांगा. आणि हो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया मात्र लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.